स्वागत आहे पानातील मोतीमध्ये.
आजचा विचार आहे भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका आणि समाजसुधारक सावित्रीबाई फुले यांचा. त्यांचं प्रेरणादायी वचन, "विद्याविना मती गेली, मतीविना नीती गेली." हे वचन आपल्याला शिक्षणाचं खरं महत्त्व सांगतं. शिक्षणाशिवाय माणसाची विचारशक्ती हरवते. विचारशक्ती नसली की योग्य नीती म्हणजेच जीवनाला दिशा देणारे मूल्य हरवतात. त्या काळात मुलींचं शिक्षण पाप मानलं जायचं. पण सावित्रीबाई फुलेंनी समाजाच्या विरोधाला न जुमानता ज्ञानाचा दीप पेटवला. त्यामुळे आज लाखो महिलांना शिक्षणाचा अधिकार मिळाला आहे. मित्रांनो, शिक्षण हीच खरी ताकद आहे. तेवढंच नाही, तर योग्य शिक्षणामुळे आपण स्वतःचं आणि समाजाचं भविष्य बदलू शकतो.
पुन्हा भेटूया उद्या एका नव्या पानातील मोतीसोबत. तोपर्यंत आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून लाईक, शेअर करायला विसरू नका.